पूनमीनं बघा काल हो का सगळा पसारा काढून खोली पुसून मी कापड धुला घेतली, तिने धुतली, मला काय मान्य नाही. पण आता हे लावायचं कोण? हा बाहून भाऊजाई आली, आजी आली, ती येरबाडून गेली. या घरातनं बाहेर निघणं नुसतं स्वयंपाक करतंय, घरात बसतंय, स्वयंपाक करतंय, इकडं तर पळतंय.
लावी, तुला काय काम नाही? तेवढंच काम आहे तुला.
ही तुम्ही लावा, लावा तुम्ही.
हे गाड्या
गाड्या साड्याला गाड्या तिथं लावा, लावा ही साड्याला गाड्या.
आम्हाला सांगते का?
आम्हाला त्या भाऊजाईला कोणी काढायला लावलं होतं?
बाई, तुझं काम आहे.
माझं काय काम आहे?
ही घड्या घालून व्यवस्थित ठेवणं तुझं काम आहे.
नाही नाही, का मग काढायचं काम तुमचं आहे का?
मग?
नाही नाही, घरात चांगलं कपडा चांगलं शोभून दिसत नव्हतं आहे का नाही? म्हणजे बाहेर लय छान दिसतंय का नाही असं व?
कपाट वास मारत होतं म्हणून उघडं ठेवलं.
हा, उघडं ठेवलंय. वास मारलं नाही तिकडे काय व्हायचंय तुम्हाला? काय घेऊन दिले माझ्या कपाटात?
लय त्रास द्यायचा नाही आम्हाला, सणासुदीचा त्रास द्यायचा नाही.
कुठे आहे सणासूद? काय आज काय पाडवा आहे का दिवाळी आहे का काय आहे का काय?
अगं, माझ्या जीवाला ही दिवाळीच आहे माझी.
हा, दिवाळीचा या. आणि दिवाळीच्या वेळेस वाटेल ही सण नसतं परवडलं बरं झालं असतं.
त्यामुळे करू नको, ही पसारा ठेव. ही घरदार व्यवस्थित ठेवून टॉप मध्ये माणसं आले गेले चांगलं दिसलं पाहिजे, नाही तुलाच लोक नाव ठेवतील.
ठेवू द्या, मी म्हणणार पुनमीनच काढले.
मी म्हणणार माझीच बायको इडी आहे, शाणी नाही.
हा, मी म्हणणार पुनमीनच काढले.
का तोंड शिवलं का आता?
शिवलंय. हा, दाबा ना तेवढं दोन चार.
नाही नाही, तुला व्यसन करायला पाहिजे.
हा.
तुझं तोंड बंद होणार.
या की इथं या, रिंगणात या जरा तुम्ही.
नव, तुला तर व्यसन घातल्याशिवाय, तुझ्या तोंडाला कुलूप लावल्याशिवाय तुझं तोंड बंद होत
नाही नाही नाही, येसन नाही ते मसरल असतं का?
साड्या घालते. हे तुझ्या बापान साड्या आणली का? किती साड्या आणली ते ही? म्हणजे मला साड्या नाही द्या.
का म्हणले तुम्हाला काय साड्या नाही?
साड्या मी आणली द्या.
हा, एक लग्न झाल्यापासून एक साडी तुम्ही आणली आहे का? अन बोलताय टेंबडीत. हा, उग मी का गप बसती, याचा किती काय फायदा घ्यावा? ती कपड्या गाड्या घालावं का एवढे? चला.
घाल की तू.
हा हा, मी घालत नाही.
माझं काय काम आहे? मी काल तकडं कवळ्याच्या कवळा आणून इथे घरात टाकली. बाहेर वाळवान अजून पसारा पडला नाही, मार पसारा.
मग उपकार केले का माझ्यावर?
मग ती डबल डबल हाडकू घालत होतं.
उपकार केले का तुम्ही?
हा, ती बदलून ये जा, भरले का काय झाले, वाळे का नाही, पुन्हा पाऊस आला असं बोंबाल नाही.
नाही.
तुला 4 दिवस लागतील डबल धुयाला तुला लावेल.
मग मी का करू?
माझ्या डोक्यात टेन्शन देऊ नको.
नाही नाही, मी बघत नाही का आणत.
तू स्वांग करायला स्वांग.
मी आजारी आहे लय लय.
गाढवाला गुळाची चव काय तसं तुला झालं.
तुम्हाला माझी कदर नाही. बोलून काय उपयोग आहे? ज्या माणसाला बायकोची कदर आहे त्याला.
पाऊस यायला लागलाय, कपडे गोळा कर.
नाही नाही, उठतच नाही मी आज.
नाटक करू नको.
उठतच नाही आज मी.
मग माझ्या घरात जाऊ बाहेर.
हा.
इथे घरात त्या खोलीत राहायचं.
माझी खोली आहे. माझी खोली आहे.
चल पटकन बाहेर.
माझी खोली आहे. बोला बरं आता तुम्ही. माझी खोली आहे म्हणलंय मी.
आम्ही इथं कष्ट केलंय.
का डोंबलाच केलं काय? गेले कुठं? गेलं कुठं?
चल बाहेर जाऊ म्हणजे कपडे तर आण
नाही नाही. हा. काय नाही नाही, काल मी काम करू लागलं म्हणून काय तुम्हाला लगेच हे झालं काय?
कपडे गोळा करून
तोंडाला पाणी सुटलं काय? अजून करावं वाटतंय. आता कर नाही बसा की. खाल्ली खाल्ली माझी माझी खोली मी आज पुसून लुस. मला काय घेणं देणं आहे? मला काय घेणं देणं नाही. तुम्ही तिकडे कापडं भिजू द्या, काय करायचं करू द्या, मला काय घेणं देणं आहे? असे कपाट उघडं ठेवून करताय. अवघड केलं या माणसाने. नवरा तर येतोय आणि म्हणतोय काम कर, काम कर, काम कर. तर कशाचं काम करायचंय काय माहिती.
अगं उठ की.
उठत नाही वय मी. मी अहो आता झोपली.
कपड्याचा ढिगोरा लय पडलाय, लय पडलाय ढिगोरा लय पडलाय. हे करू नको.
आणा मग, आणा.
चल पट.
मी आणत नाही, तुम्ही आणा.
अगं सगळ्यांनी थोडं थोडं गोळा केला होते सगळं पडलं.
अहो मी आजारी आहे, अहो, आणा घ्या.
मग चल दवाखान्यात. आजारी आहे ना तू, चल दवाखान्यात. उठ.
पैसे आहे का? पैसे
हाय बोकाडी तुम्ही दवाखान्यात चल.
कुठे आहे बोकड?
हाय वाढले बोकाडी.
म्हणजे मला दवाखान्यात का तुम्ही बोकडे ऐकणार आहे का?
मग आता काय करायचं मग आता?
तुम्ही बोकडे ऐकणार आहे का?
हा मग चल दवाखान्यात तुला.
नाही नाही, मी उठतच नाही.
मग तू सॉंग करते.
सोंग कशी करते? अहो, माझ्या शरीराला बघून तुम्हाला वाटतं मी चांगले आहे.
एखाद्याला आजार पडलं, आजारी पडलं म्हणजे चल म्हणजे चल. मग चल मग, चल पटकन.
पण मला माहिती आहे मी आजार आहे का नाही ते मला माहिती आहे. म्हणून टेन्शन देऊ नका बघा मला.
तू सोंग करते.
करू द्या सोंग करते आता, मरू द्या. मी मेल्यावर तर मी मला सोंगच करते ते.
चला उठ.
अहो बोलण्यापेक्षा एक कापडाच्या गाड्या झाल्या असत्या अहो तुमच्या. घाला घ्या अहो, घाला.
ही कपडे लॉकच करतो आता.
कपड्या गाड्या घाला बा. माझं लय पाक, माझं लय नवरा.
आता सगळे जाळून टाक कपडे. तुला गाड्या घाल.
कपाट कोणाचं आहे?
हा गाड्या आहे.
कोणी दिलंय?
बाकी नाव कोणी लिहिलंय? माझं नाव आहे.
आ हा हा, श्री मोहन राम हरी लवटे यांच्याकडून पूजाच आनंदन म्हणते ती, आनंदन. आणि माझं नाव आहे, सगळ्या तुमचंच नाव आहे या. हा पद्धत तर निघली असती का नाही? जावायच्या नावावर टाकून तर द्यायची. जावायला लय उड्या मारल्या असत्या, थाय थाय जावाय नसलं असतं, सगळं माझंच आहे म्हणून. ते पहिल्यापासून परंपरा ते लेकीच्या नावावर आले म्हणून भारी झालं, नाहीतर हो कुठला बी जावाय लय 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 स्वार्थी, स्वार्थ साधणारे.
चल बाय.
निघतच नाही बाहेर मी. तुम्ही काय यार झाला घालताय
चल बाय. तुला ह्या घरातनं बाहेर काढणार आहे. चल.
मी निघत नाही, मी निघत नाही बघा.
चल बाहेर.
हा, मी निघत नाही.
आता ही खोली बाहेर का?
हा, ही खोली बाहेर काढणार आहे मी.
कपडे घड्याला व्यवस्थित राहिले तर ही खोली त्याच्या अजिबात नाही राहणार.
हा. मग काय कपडे घाल.
काय बाई? उठ.
मी उठत नाही, मी उठत नाही. हा, हा, हा.
ए, उठा.
मी उठत नाही.
नाटक करू नको.
नाटक करणं म्हणजे तुम्ही करता का माझ्या जेव्हा नाटक मग? हो काय रे, मला देऊन नवरा बसला आता. बसा बसा, जनावर सोड नका तुम्ही.
बायकून लय टेन्शन दिलंय, काय करावं कळणार आहे.
घ्या ना मागं असे, हो का, हो का, इकडे बघा, असं टकुड आपताय ग, आपटा माग जरा, मग कळतं या काय येड्या करताय काय. माझा इसार करून तुम्ही बसताय, माझा इसार.
चल बाबा, कुठं बरं?
नाही नाही, मी उचलत नाही, कापडच उचलत नाही. हे तुमच्या भावा शर्ट आहे, धुवा नाही तर तिकडं फेकवा काढ देऊन, मला काय घेणं देणं नाही. ने जाऊ तिकडं. <laughs> अहो काय चालू या? कुठल्या देवाला इनवताय? ही नवरा माझा पाया पडायला लागलाय, कधी ना पाया पडणार आज हात जोडून. काय चिंतन करताय? बायको मरू दे लवकर म्हणून. होय, लवकर मारायची आहे का बिचारीला? औ ओय, उठा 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 उठा. कापडाच्या गाड्या घालून झाल्या असते अशी नखरं करूस तर. हे पटत नाही काढायचं कोणाचं मला. माझा हे करत कापडाच्या घड्या झाल्या असत्या का नाही सगळे घालून, माझा इसार करत बसत सगळ्या कापडाच्या घड्या घालून कपाट लावून झालं नसतं का? हा, उठायचं, कपाट लावायचं, बाहेर रात करायचं, ही याड लागलेल्या माणसाकडं असं बसायचं. काय तास झालं बसलाय. ए उठा गे, देवाच्या का पाया पडायचं माहित नाही आणि तर बरंही करायला लागलं. नाही नाही, असं केलं म्हणजे झोप लागते आहे का नाही? झोपा आरामशीर आपलं तुम्ही झोपा, तुम्हाला काम नाही धंदा नाही, संसाराची काळजी नाही. म्हणता मला संसाराची काळजी डोंबली ते असं करून बसल्या, संसाराची काळजी आहे बी. हा पाकच येड्यागत करायचा. येडं गाणं लय येडं झाले बाबा, काय करायचं आणि काय नाही. कुठले देवाला येणार केले? हा आपटा टकर माग आपटा मोठ्यांतर आपटा जरा.